भारतीयांनाची उत्कंठा लागून राहिलेला टी-20 वर्ल्डकपमधील भारत आणि पाकिस्तान यांच्यातील हाय व्होल्टेज सामना आज 15 फेब्रुवारी रोजी कोलंबो येथील आर. प्रेमदासा स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. या सामन्याला आता अवघ्या काही तासांचा अवधी शिल्लक राहिला आहे. अशातच या सामन्यात अनेक महत्त्वपूर्ण लढती दिसतील, ज्यात जसप्रीत बुमराह विरुद्ध साहिबजादा फरहान आणि उस्मान तारिक विरुद्ध हार्दिक पंड्या यांचा समावेश आहे. आशिया कप 2025मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात तीन सामने खेळले गेले. या सामन्यांमध्ये भारतीय फलंदाज अभिषेक शर्मा आणि पाकिस्तानी वेगवान गोलंदाज शाहीन आफ्रिदी यांच्यात जोरदार वाद झाला. शाहीन विरुद्ध अभिषेकने खूप धावा केल्या. दोघांमधील विक्रमाबद्दल बोलायचे झाले तर शाहीनने टी-20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये अभिषेकचा सामना 19 चेंडूत केला आहे. अभिषेकने या चेंडूत 36 चौकार आणि 3 षटकारांच्या मदतीने 36 धावा केल्या आहेत. शाहीनने अद्याप अभिषेकला बाद केलेले नाही. दुसरी लढत साहेबजादा फरहान आणि जसप्रीत बुमराह यांच्यात होईल. दोघांमधील आकडेवारी पाहता साहेबजादा फरहानने टी-20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये बुमराह विरुद्ध 34 चेंडूत 51 धावा केल्या आहेत. तथापि बुमराहने अद्याप पाकिस्तानी फलंदाजाला बाद केलेला नाही. या सामन्यात भारतीय फलंदाज टिलक वर्मा आणि अब्रार अहमद यांच्यातही लढत होऊ शकते. टिलकने आतापर्यंत टी-20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये अब्रार विरुद्ध 26 चेंडूत 23 धावा केल्या आहेत. अब्रारने टिलकला बाद केलेला नाही.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।